या महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती झाली, रोज एक गोळीबाराच्या घटना घडतात. आपण बिहारमध्ये अशा घटना ऐकत होतो, आज या महाराष्ट्रात घडतात. तो कोण तो मॉरिस काय तो शिवसैनिक होता का? गुन्हेगार कोणी असेल तो त्याची हिंमत का वाढते की कायद्याचा धाक राहिला नाही ना.
हं, हं,
कायदे कसे गुंडाळून टाकायचे, आपल्या लोकांना कसं फेवर करायचे.
हं,
आमदारांनीच गोळीबार केलेला. अब काही होतं नाही, लोकांना वाटतं गोळी मारल्याने काही होतं नाही, गोळी मारणं सहज काम आहे.
हं.
म्हणून गुंडांची हिंमत वाढते. या महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती झाली, रोज एक गोळीबाराच्या घटना घडतात. आपण बिहारमध्ये अशा घटना ऐकत होतो, आज या महाराष्ट्रात घडतात या घटना.
नक्कीच. अ, उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये ते म्हणतायत की शिवसेनेतलं आतलं हे गँगवॉर आहे ज्याचा फटका बसलेला आहे.
मला असं वाटतं राजकारण करण्याची गरज नाही. गँगवॉरचा काय संबंध आहे? तो कोण तो मॉरिस काय तो शिवसैनिक होता का? मी सांगतोय काय, गुन्हेगार कोणी असेल तो त्याची हिंमत का वाढते की कायद्याचा धाक राहिला नाही ना.
हं, हं,
कायदे कसे गुंडाळून टाकायचे, आपल्या लोकांना कसं फेवर करायचे, हे सगळे प्रकार वाढले म्हणून राजरोसपणे धंदे होत आहेत.
हं, हं.
मला असं वाटतं राजकारण करू नये या सगळ्या विषयाचं. गँगवार कसलं गँगवार आहे, कोण हे बोलतं कोण ते बोलतं. अभिषेक घोसाळकर घोर होणारी तरुण एक चांगला शिवसैनिक या भागातलं काम करणार आहे.
तुम्ही अ, घोसाळकर यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं, काय म्हणाल? अ, जी चौकशी सुरू आहे, बरेचसे त्यामध्ये कांगोरे आहेत, नेमकी हत्या का केली असं सुद्धा प्रश्न विचार.
मला वाटतं आता एकदा हे सगळं फ्युनरल वगैरे होऊन गेल्यानंतर या विषयात बरोबर आत्ताच अजून त्या विषयात जाणं, कारण अजून दुःखातूनच कोणी सावरलं नाही, या विषयात कोण जाईल. म्हणून एकदा फ्युनरल वगैरे झाल्यानंतर या विषयावर व्यवस्थित पोलीस आयुक्तांशी भेट घेऊन व्यवस्थित चर्चा करूया.
सर, ही दुसरी घटना घडली आहे, ही दुसरी घटना घडली आहे, त्याबद्दल काय?
बोललो ना मी, दुसरी घटना घडली, हिंमत वाढते ना.